आज पुन्हा एकदा आम्ही शिफ्टिंग करत होतो बरं का. आता तुम्ही म्हणसाल की आत्ता तर नवीन घरामध्ये आला होता, लगेच कशी काय शिफ्टिंग? तर ह्याचं कारण तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती समजेल बरं का. मी स्टोरीला लिंक दिली. आता काही जण म्हणतात की इथंच सांगा आम्हाला, त्याच्यासाठी यूट्यूबवर जाऊ का? तर सगळंच 1.5 मिनिटात सांगता नाही येत बरं का दादांनो. आणि मी काय फोर्स केलं नाही की बघाच म्हणून, ज्याला बघायचं आहे त्याच्यासाठी बरं का फक्त. आणि तुम्ही जर नाही बघितलं तर आम्हाला पैसे कसं भेटणार? यूट्यूबवरती तुम्ही बघितलं तरच पैसे येतं, त्यामुळं मला ऑडियन्स पण वळवायचं आहे की नाही. ही रियालिटी, ही रियालिटी शक्यतो कोण सांगत नाही, पण मी सांगते बरं का, कारण तुम्ही आपलीच लोक आहे. तर इकडं संध्याकाळचं शिफ्टिंग चाललं होतं बरं का आमचं. मोठी वस्तू आदल्या दिवशी नेल्या आणि दुसऱ्या दिवशी परत नी बारकी गटुडी बिटुडी बांधली होती. आणि तुम्हाला माझ्यासारखी टॅलेंटेड बाई शोधून सुद्धा सापडणार नाही बरं का. मी 2 दिवसाचा स्वयंपाक सोबतच केला होता. आता तुम्ही म्हणसाल शी 2 दिवसाचा, तर 2 दिवसाचा म्हणजे आज संध्याकाळचं सकाळच्यासाठी पण केलं होतं बरं का. का तर दुसऱ्या दिवशी त्या घराची क्लिनिंग होती, कारण ते क्लिनिंग कसलीच नव्हती झाली बरं का, त्यामुळं. आणि भरपूर माणसं अशी आहे ती, मटणाचा रस्सा तर शिळा जातो नरड्याच्या खाली, पण दुसऱ्या भाज्या शिळ्या जात नाहीत बरं का. पण आमचं तसं काय नाही बरं का, काम करायचं म्हणल्यावर एनर्जी तर आलीच पाहिजे. आता मी इकडं लय आजारी पडली होती, जेवण तर काय गेलं नाही मला, म्हणून फ्रूट घेतलं बरं का खाण्यासाठी. तर आपली काळजी आपल्यालाच घ्यायची बायकांनो, घरातलं दुसरं कोण खा म्हणणार नाही, नवरा सुद्धा म्हणत नाही बरं का आजारी असल्यावर खा. ह्यो माझा पर्सनल अनुभव आहे, त्यामुळं सांगते. मी उगाच नाही म्हणत की आपली काळजी आपल्यालाच घ्यायची, दुसरं कोण येत नाही. आणि हे खरं आहे बरं का, घरातलं दुसरं कोण नाही येत, त्यामुळं दणकून खायचं आणि दणकून कामं करायची. लय पण हातरुणात झोपून राहिल्यावर लय आजारी असल्यागत वाटतं, त्यामुळं खाऊन पिऊन दणदणीत राहायचं बरं का.